जिथे bhagwat parayan होतं तिथे साक्षात भगवान श्रीकृष्ण विराजमान होतात. जो भागवत ग्रंथाचे पठण किंवा श्रवण करतो तो आपल्या आईवडिलांचे, पत्नीचे कुळ या तिन्ही कुळांचा उद्धार करतो. अनेक जन्मानंतर ज्या वेळेस माणसाची आध्यात्मिक सेवा पूर्णत्वास येते त्यावेळेला त्याला भागवत पठणाची आणि श्रवणाची संधी मिळते आणि सद्बुद्धी प्राप्त होते. आपल्या संपूर्ण घराण्याचे पितृदोष घालवण्याची ताकद या ग्रंथात आहे आणि गुरुमाऊलींनी हे संक्षिप्त रूपात उपलब्ध करून दिले आहे आपल्याला. या ग्रंथाचे पारायण किंवा पठण करण्यास यश, सुख, समृद्धी, संपत्ती, अपत्य प्राप्ती होते. आणि तसेच निष्काम भावनेने या संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथाची सेवा केल्यास मुक्ती मिळते. यामुळे मनुष्याने एकदा तरी आयुष्यात भगवंताची भागवतरूपी श्रेष्ठ सेवा ही नक्की करावी. प्रत्येक महिन्याच्या एकादशीला या ग्रंथाचे पारायण अवश्य करावं. या व्हिडिओची संपूर्ण माहिती आहे आपल्या Swami seva Smita YouTube चॅनलवर.